मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर. हे सगळे एकामेकावर लोटी द्यायचे. मग आम्ही आतापर्यंत सहा महिन्याचे काम केलंय, ते कुणासाठी केलंय? अहो, आमचे संसार उघड्यावर पडते. या शासना एवढं निर्लज्ज शासन झालंय. आम्ही जे सहा महिन्याचं प्रशिक्षण केलंय, या मायबाप सरकारने आवर्जून आपल्याकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. ज्या ज्या वेळेस वर्गावरती, शाळेवरती कुणी नसेल, हे आपल्या माय बहिणींनी, आपल्या ट्रेनिंग शिक्षकांनी वर्ग सांभाळले. ज्या ज्या वेळेस या शिक्षकांच्या ट्रेनिंग लागतात, त्यावेळेस वर्ग सांभाळायला कोण असतंय? ट्रेनिंग शिक्षक असते. या सरकारने लक्ष घ्यायला पाहिजे. आणि अजून विशेष सांगतो, गावात वातावरण वेगळं झालंय. गावातले सुद्धा म्हणते, ट्रेनिंग शिक्षक आल्यापासून साहेब आमच्या पोरात बदल झालाय. त्यांच्या पालकांचं सुद्धा मत आहे, काय? तुम्ही लागलात लागा आमच्याकडं साहेब आमच्या शाळेत.
आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? ट्रेनिंग शिक्षकाचा कार्यकाळ, अरे ट्रेनिंग शिक्षकाचा कार्यकाळ. धन्यवाद. जय.